bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा. प्रकरण दुसरे. सुरसिंगरावानं ते ऐकलं आणि आपली नजर फिरवली. त्या सोयरिकीनंतर भुजराव पाटलाची पोर गेली. देवाचा शब्द ते मोडाय निघाले म्हणून त्यांचा वाडाच खचायला लागला. शेतातली झाडं वाळायला लागली, गुरं ढोरं मरायला लागली. पाटलीनबाई तर गाईची धार काढताच बसल्या जागी पडल्या. त्यांना श्वास घेता येईना. भुजराव पाटलानं मग सरळ धामणी गाठली. देवा वाघ्याचं पाय धरलं तर त्यानं आपल्या गळ्यात अडकवलेल्या वाघाच्या कातड्याच्या भंडारीतला भंडारा भुजराव पाटलाच्या पुढे केला आणि मग म्हणाला, पाटील, तुम्ही भंडारा उचलला पर ह्याची परवा केली नाही. थुकलेला थुका तुम्ही चाटला. पोरीची तुम्हाला लय भरवानता, पर देवानं तिची काळजी व्हायली असती. आता भोगा कर्माची फळं, देव आता तुमचं वाटोळ करील. देवा, तू सांगशील तसं करीन. दुसरी पोर मुळी म्हणून सोडत असाल तर पर तुमचा परमंदी येत असन तर मार्तंडराया बी तुम्हाला नाही. नाही देवा, आता तसं बोलू नकस. आता होणारी पोर देवालाच देईन, मग तर वास तर मग पडा या देवाच्या पाया. देवा वाघ्याच्या घरातल्या देवघरात खंडोबाचा पितळी मुखवटा होता. त्या मुखवट्याला भुजारावानं भंडारा वाहिला. भक्तिभावानं हात जोडलं. आता पोर झाली तर मुळी म्हणून सोडीन आणि पोरगा झाला तर वाघ्या म्हणून सोडीन. पहिल्या गत हातून आगळी घडणार नाही. देवा वाघ्यानं मग भंडाऱ्याचा बटवा भुजाराव पाटलाच्या हाती दिला आणि मग म्हणाला, पाटील, आता मी पोरीला नाही तर पोरग्याला न्यायलाच तुमच्या वाड्यात येईन. तवर तुमच्या वाड्यात मी पाय ठेवणार नाही. भुजाराव पाटलांनी भंडाऱ्याचा बटवा कपाळाला लावला आणि त्यांनी पाठ फिरवली. सुरसिंगराव आणि कंत्राटदार गोविंदराव उरलेल्या सागुतीचं बाऊ आणि बाजरीच्या भाकरी दापत होते. गोविंदराव भुकेनं वकवकलेले वाटत होते. बकासुराक ते बका बका खात होते. सुरसिंगराव मात्र शांतपणे जेवत होते. त्यांना गोविंदरावाविषयी हसू येत होतं. कुकडी धरणाच्या पाटाची कामं करणाऱ्या गोविंदरावानं 4-5 वर्षात अफाट माया जमा केली होती. गव्हर्नमेंटचं ते बडं कंत्राटदार.
पाटाच्या कोट्यातल्या सिमेंटनं त्यांना भरपेट वर कमाई दिली होती. स्वतःचा बंगला बांधून त्यांनी बरंच सिमेंट तसंच जिरवलं होतं. शेकडो गोणी सिमेंट विक्रेत्या भवरमल कंपनीला ब्लॅकनं विकण्यासाठी दिल्या होत्या. कुकडीच्या पाटासाठी भेसळीचं हलकं सिमेंट वापरलं होतं. 5 वर्षामागं गोविंदराव साधा गोंद्या म्हणून रोजंदारीवर मरत होता हे कुणाला सांगितलं तर पटणार नव्हतं. एवढी त्यांची आपदा वाढली होती आता. कुकडी धरणाच्या बऱ्याच कंत्राटदारांनी आपापल्या घरावर सोन्याची कौलं चढवली, पण त्या सर्वात बाजी मारली होती कंत्राटदार गोविंदरावांनी. त्यांची भलतीच चांदी झाली होती. गोविंदराव, बोला सुरसिंगराव, तुम्ही मगाशी शेरे पंजाबमध्ये नारंगी मोसंबी चांगलीच हाणली वय, आणि आता बरबाट वरलोट झालंय. तुम्ही बंगल्याच्या मागच्या पडवीत खाटेवर पडा, निवांत झोपा, आणि तुम्ही आमच्या बंगल्यापुढे जागरण ते बघाय पाहिजे. मग का आम्हाला कडू लागतंय? पत्यात काय हायशाश. देवा वाघ्याचं जागरण आहे, पुणे जिल्ह्याचा नामांकित वाघ्या वय. पर त्याच्या जागरणाच्या गोष्टी आता समद्यांनाच पाठ झाल्यात. खंडोबा म्हाळसाची गाणी, बानाईचं प्रेम प्रकरण, मधीच लोकांनी चवल्या पवल्या रुपया सोडला आणि पायशी ती गाणी. तसं असेल तर आम्हाला हजेरी लावाय पाहिजे का? कुकडी धरणाच्या पाटाच्या कामात मिळवलेला पैसा आम्ही उडवायचा कुठं? <laughs> तमाशा जागरणातल्या गाण्यावरच की. यामुळे गरीब कलावंतांना मदत व्हावी आणि तेवढीच आम्हाला बी पुण्य मिळाले. तुम्हाला पुण्य कसलं? हेच देवाधर्माची गाणी ऐकल्याचं. म्हणजे तुम्ही जागरणाला बसणार तर? व्हाय व्हाय. सोपानराव बी आलत की. हा खरा आहे. तो कुकडी धरणाचा बोका गेला काय? बोका कोण ते? तो घाऱ्या डोळ्याचा इंजिनियर साहेब. हा, ते तर जेवण झालं ना तशीच गेलं. त्यांनी जीप आणली ती. त्याच्या आईला खाजगी कामासाठी मी गव्हर्नमेंटची गाडी वापरतात ते. सरकारी अधिकाऱ्यांना गव्हर्नमेंटनं तशी परमिशन दिली हा. सुरसिंगराव हसत बोलले. भोसडीच्या ना कंत्राटदाराकडून बी पैका खायला गव्हर्नमेंटनं लायसन दिलंय म्हणा की. हा साला ही सरकारी कुत्री कवा बी बघा त्यांना पैका पैका कमी पडला.
की लागलीच गुरगुरायला. त्यांच्या पुढं तुकडा फेकला की मग पार कंबर मोडीपर्यंत गोडा घोळतील. कंत्राटदार गोविंदराव, त्यांच्याच मेहरबानीनं तुमची कंत्राट चालल्यात हे विसरला की काय? ते बी खरं आहे म्हणा. नाहीतरी आम्ही कुठं नीट झक मारतोया. आम्ही बी सत्याच्या आईला टोणगा लावून मोकळा होतोयच की. मग झालं तर कोणी कोणाला नाव ठेवायचा सवाल येतोय कुणीकडे. म्हणूनच म्हणलं तेवढं दोन देवाची गाणी कानावर पडतील, तेवढी जीवाला मवारी पडेल. सुरसिंगरावांनी कंत्राटदार गोविंदरावाला जात्याच्या कुट्ट्यागत हलवून लांब करायचं पाहिलं, पण ते तर फिट बसायला लागले तर ते जागरण सोडून जायला तयार नव्हतं. गोविंदराव, ह्या जागरणात पैसे सोडू नका बरं. पैसे सोडू नका का? अहो लोकांना पैसे सोडावं म्हणून, अहो लोकांनी पैसे सोडावं म्हणून तर या कलावंतांना नेहमी वाटतंय. पैसे सोडल्या बघा खेळ रंगत नाही. पर माया बंगल्यापुढे तर ह्यो पैशाचा दौलत जादा न ग. हे जागरण खाजगी आहे, गावच्या जत्रेतलं जागरण नाहीये. तुमचं खाजगी जागरण असेल, ह्या जागरणाला समधी माणसं तर आवाजानं खिरी आली नाही ते. हे खरं आहे हो ग. पर तर मग कुठं पाणी मुरतंय? बानूला ते आवडायचं नाही तर. बानूला आवडायचं नाही? वा सुरसिंगराव, ती खंडोबाची मुरळी, ती तिच्या आवडीनिवडीचा सवाल येतोय कुठं? म्हणजे आपल्या आवडीनिवडी तमाशातल्या जागरणातल्या नाचणाऱ्यांनी जपायच्या असत्या ते. सोपानराव तिथे टपकलाच होता. सोपानराव, ह्या कंत्राटदाराला जरा पटवा आणि इथून कटवायचं बघा. अव सुरसिंगराव, ह्यो कंत्राटदार म्हणजे बेलदाराची अवलाद सुधारणार आहे का हे? कंत्राटदार गोविंदरावांना कळून चुकलं, ह्या ब्याधी आपल्याला जागरणात काय पैसे उडवू द्यायला तयार दिसत नाहीत. सुरसिंगराव, तुमचं म्हणणं मान्य करतो आम्ही. म्हणजे बंगल्यामागच्या पडवीत झोपाय जाता म्हणा की. होय, तुमच्या गड्याला चांगली गादी घालायला सांगा खाटव. त्या 5 स्टार हॉटेला गत वाटलं पाहिजे खाट. कंत्राटदार गोविंदरावाचं बोलणं लहान पोरागत होतं, पण त्यांची समजूत घालायची कशी? ते जागरणात बसून गोंधळ घालतील, त्यापेक्षा त्यांच्या सहाऱ्या अटी मान्य करणंच खरं होतं. अरे जानू, बोला मालक. ह्या कंत्राटदार शेठ संगती जा आणि त्यांना पायशी तसं पडवीत हातरून घालून दे. काय?
जाण्यामागं गोविंदराव डुलत डुलत गेले. सुरसिंगरावांनी सुटकेचा श्वास सोडला. सुरसिंगराव बोला, सोपानराव आता तुमच्या पावलीचं काय म्हणणे आहे? तुम्ही म्हणाला तर आमची चवली पावली बंद. कंत्राटचा गोविंदरावांची सोपानराव ही कार्बन कापी, पण दगडापेक्षा वीट मऊ अशातला प्रकार. सोपानराव किती बंडलं आणलीत? इच्छा खिशात बंडलं मिळलं नाहीत. नेहरूचा खिसा उलटा करून दाऊ. सोपानरावाचा मेहुणा बँकेत कामाला होता, चांगला कॅशियर. त्यानं सोपानरावच्या खिशात नेहमी नोटांची बंडलं कोरी करकरीत बंडलं. गावच्या बाजारपेठला कोणाची मिरवणूक निघाली की हे खिशातनं नोटांचं बंडल काढणार. आज वाजंत्र्याला 5-25 रुपयांची ओवाळणी घालणारच. वाजंत्र्यांच्या बापाचं काय जातंय? बारशाच्या असोत नाही तर तेराव्याच्या असोत, फक्त पोटाला घुगऱ्या खायचं माहिती. गरीबाला काय, फक्त पोट महत्वाचं. ते भरल्याशी मतलब. ते पोट कशानं भरलं ह्याची कात्याकूट नको. सोपानरावाने आपल्या नेहरू शर्टाच्या खिशात हात घातला. नाही नाही म्हणता 100चं एक बंडल होतंच. बंडल लहान वाटलं. ते 1 रुपयाच्या बंडलाचं होतं. तिसरा पहारा आपण 10ची आणि 5ची बंडलं सोसायटीत चेअरमनला दिलीत ह्याची आठवण येता सुरसिंगराव ते म्हणले, सुरसिंगराव चेअरमन मी जागरणाला गेले आहात. कुठं? कारभारी हुंडेकराच्या वस्तीवर. तिथं कोणच्या घरी जागरण आहे? हुंडेकराच्या हितच आहे. बागायती शेती वाढल्यानं तरकारी पिकं वाढली आणि ह्या हुंडेकरांना सोन्याची मडी सापडल्यागत झालंय. कुकडी धरणानं पहिल्यांदा कंत्राटदारांचं भलं झालं. आता बागायती शेतीनं ह्या आपल्या स्टँडवरच्या हुंडेकऱ्यांचं कोट कल्याण झालंय. सोपानराव, शेतकरी पाणी नव्हतं तर उपासपोटी मरत होते. आता ह्या धरणामुळं बागायतदार झालं. त्यांना बी हाऊसमूज करू दे की. म्हणून तुझी हाऊसमुजीसाठी जागरण घातलंय म्हणा की. आमचं कारण वेगळं आहे. तरी भुजराव पाटलांच्या मुळी सोडली जाणाऱ्या पोरीशी आमच्या रणजितचं लग्न होणार होतं. हा इतिहास मला वाटतंय तुम्हाला सांगाय न गे. हा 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 होय होय. ती पोर संपली गेली त्याच वर्षी आम्ही रणजितचं लगीन केलं. पण त्याला अर्धांगाचा झटका आला. आम्ही सावध झालो.
भुजरावची पोर का मिली ते कळलंच होतं आणि लगेच खंडेरायाचं पाय पकडलं. आम्हाला कलापना नाही म्हणून त्या पुरीला आमच्या बंगल्यात आणत होता. सरळ कान पकडलं आणि खंडेरायाची माफी मागितली. दर वर्षाला जागरण घालत जाईल म्हणून सबूत दिला आणि मग रणजिताच्या अंगाला भंडारा चोपडला. 8 दिवसात रणजितची इडापिडा टळली. आज 15 वर्षे होतील जागरण घालतोय. ह्या पोरीनंतरचीच ही बानून जणू. खरं आहे. वया साली फक्त 14 वर्षाची आहे, पर दिसाय मात्र भल्या जवानीतली दिसते. सोपानराव, तुम्ही त्या गोविंदरावाच्या पावलावर पाय ठेवायला लागला जणू. का काय झालंय? आम्ही आमचा सबूत पुरावा म्हणून देव देव करतो, तुमचा रसिकपणा उड्या मारतोय. बरं राहिलं त्या बानुखी नाही बोलायचं आम्ही, बस. हा, असं तोंडाला टाकं घातल्यागत गप्प बसा की. तुमच्या पायाचं आम्ही तीर्थ घेऊ. तुम्ही त्या इंजिनियर साहेबाला असंच सुनावलं म्हणत्यात, तर मग काय करू? सालं कॅमेरा घेऊन आलं होतं, म्हणलं जागरण आधी ह्या बानूचे फोटो काढतो पाहिजे तसं. पर रातचं फोटो कसं काढला असतं त्या बोक्यानं? त्याच्याकडे लाईटवाला जपानी कॅमेरा होता म्हण. त्या कॅमेराची किंमत मस्त 3 का 4 हजार होती म्हणून सांगत होता. मग काढलं का बानूचं फोटो? आम्ही कसं त्या साहेबाला फोटो काढून देणार बानूचं? बानू त्याला बाजार बसवी वाटली का काय? सुरसिंगराव, तुम्ही बानूला लई जपता हो. सोपानरावांनी सुरसिंगरावाच्या काळजाचा कवचा उडवण्यासाठी म्हणलं. सोपानराव, आपल्या बी घरात आया बहिणी आंघोळी करतात की, त्या साहेबाला आम्ही आंघोळीवाल्या आया बहिणीचं फोटो काढायला सांगितलं. तसं ते साहेब जमिनीवर आपटल्या गत आदाळलं. गळ्यातला कॅमेरा त्यानं तसंच कवरमध्ये घातला आणि जीपनं जागरण न बघता गेलं. म्हणजे ते तुमच्यावर दात खात राहिलं. काय करेल ते माकाळ? नाहीतरी लमानाच्या तांड्यागत गाव बदली करणार ते सरकारी गाढाव. जिकडे गाजर दाखवलं जाईल तिकडे पळणार. भडव्याला बानूचे छातीवरचा पदर पाडून फोटो काढायचं होतं. खंडेराया आशांना का नाही कोकणी धरणाच्या पाण्यात बुडवायचा. सोपानरावानं सुरसिंगरावाचा तापडपणा पाहिला.
खिशातलं 100चं बंडल तसंच दाबत धरून ते म्हणाले, आम्ही निघतो घरला. पर जाणार कसं? जाणार कसं म्हणजे आमची फटफटी आहे की. तर मग जावा की. सुरसिंगरावानं सरळ गच्चांडीच्या शब्दातच म्हणलं. सोपानराव वैतागल्या गत आपल्या फटफटीकडे गेलं होतं. त्यावेळी जागरणात बानूचं गाणं सुरू झालं होतं. मागं सुरत्याने सूर धरला होता. जागरणाला खूप गर्दी झाली होती. गर्दी पाहून देवा वाग्याला फुरफुरी चढली होती. त्याची खंजिरी खणखणत होती. त्याच्या म्हाताऱ्या अंगात तेज संचारलं होतं. बानूच्या गाण्याला तो साथ देत होता. गाण्यात तिनं लटपटू नये म्हणून तिला धीर देत होता. तिचा आत्मविश्वास वाढवत होता. मध्यानरात कलंडली तेव्हा खंडोबाची वारी आली. अनुभवी देवा वाग्या वाऱ्यानं नाचवत होता. प्रत्येक वाऱ्याची एंट्री घेत होता. ज्यांना ज्यांना आपापल्या अडचणी सांगायच्या होत्या, देवाला गाराणी घालायची होती, तो त्या देवाच्या वाऱ्याला सांगत होता आणि संचारलं वारं गाराण्याचं उत्तर देत होता. संचारलेलं वारं देवा वाघ्याच्या खंजिरीच्या नादावर नाचत होतं. खंजिरी बंद झाली की वारं बजाव बजाव म्हणून गरजत होतं. शंकर कुट्याचं खंडोबाचं वारं लईच वावधानागत दिसत होतं. हातावर भंडारा आणि भंडाऱ्यावर कापराची अख्खी वडी पेटवलेली. ती जळती वडी त्यानं भंडाऱ्यासकट तोंडात टाकली. ती पेटता अग्नी त्या तुफान वाऱ्यानं स्वाहा केला होता. शंकर कुट्याचं एक नवटं वारं नुसतं धुमत होतं, बोलत नव्हतं. त्याला शंकर कुट्याचं वारं तू कोण आहेस म्हणून पुसत होतं, पण ते वारं नुसतंच धुमसत होतं. ते वारं नुसतं धुमत होतं. हे पाहून शंकरकुट्याच्या वाऱ्यानं त्याला वेताचे फटके ओढले, पण त्याची हू नाही की चू नाही. ते वारं जागीच हत्ती गत झुलत राहिलं होतं. देवा, ह्याची सुटका करा, देवा वाघ्या शंकरकुट्याच्या वाऱ्याला सांगत होता. बाजूच्या घरात नवीन लग्न झालेल्या पोरीच्या अंगात वारं संचारलं होतं. बाहेर जागरणातील खंजिरीचा आवाज ऐकून ती नवी पोर घराबाहेर नाचतच निघाली, तर तिच्या नवऱ्यानं तिचा हात खेचला. तशी ती माझी वाट सोड, माझी वाट सोड म्हणून आज्ञा करू लागली. तिचं दात खाणं, डोक्याचं केस सोडून नाचणं पाहून तो नवरा गोंधळला. या बायकोच्या अंगात येतं म्हणजे खाली पिली हिच्या जीवाचा हाल. तो सरळ बाहेर आला आणि त्यानं खाडदिशी दार लावलं आणि बाहेरनं कडी लावली.
आता संचारलं वारं घरातच आपोआप उतरलं. हा त्या नवऱ्याचा होरा. पण तो बंदीखाना पाहताच वारं मोठ्यानं आरोळी ठोकू लागलं. शंकरकट्याचं जबरं वारं. त्यानं तो आवाज ऐकला आणि त्यानं उडी घेतली. त्याच्या उडीबरोबर देवावाग्याची खंजिरी खणखणू लागली. शंकरकुट्याचं वारं लिंबाच्या पाल्याचा बोकना भरू लागलं. बकरी ग ते वारं लप्पा पाला वरबाडून खात होतं. एरवी कडू लागणार तो पाला वाऱ्याला कडू लागू नये म्हणजे. बजाव बजाव चाल माया सांगते. शंकरकुट्याचं वारं किंचाळलं. शंकरकुट्यानं कमरेला फक्त धोतर कसलेलं होतं. अंगात काहीच नव्हतं. डोक्याच्या शेंडीची तेवढी गाठ मारली होती. गळ्यात चांदीचा तोडा होता आणि पायात चांदाची बेडी होती. शंकरकुट्याचं वारं पुढं नाचत निघालं. त्याच्या मागं देवावाग्याची खंजिरी. जागरण बघणारी सारी मंडळी चकित झाली होती. वाऱ्यानं त्या वारं चारलेल्या पोरीच्या घराची कडी काढली होती. कडी काढताच पुराचं पाणी दवडावं तसं त्या नव्या लग्न झालेल्या पोरीचं वारं जागरणाच्या जागी फुगडी घालतच नाचत आलं. त्या पोरीला पाहताच तिचा नवरा संतापला होता. तिचे सासू सासरे तर थंडच झाले. अंगात वारं येणं म्हणजे साऱ्या लोकांच्या सामने नाचणं. नाचताना अंगावरचं लुगडं जाग्यावर नीट राहतंय नाही राहतंय असं तिचं वारं कायम येणार असलं तर नक नक ही वाऱ्याची व्याध नक. देवा वाग्या, बोला बोला, आमच्या सुनाच्या अंगात वारं येतंय. हे देव गुणाची पोर आहे. वारं पुण्यवंताच्याच अंगात येतंय बाबा. आम्हाला हे पुण्याचं वारं नकय का? आमचं घर म्हणजे काय भुजाराव पाटलाचं घर वाटलं का काय तुला? म्हणजे त्यानं पोरमुरळी म्हणून सोडली तशी आमची ही सून बी तुमचं जागरण असेल तिथं घुमात येईल. आणि तुम्हाला बी असली गिरायकं पाहिजेच असत्यात. त्या बघार तुमच्या जागरणाला छाछू कुठं करता येते या? देवा वाग्याच्या काळजाला चाबकाच्या वादीचा फटका बसल्यागत झालं. भोजराव पाटलाच्या घराला त्या म्हाताऱ्यानं नाव ठेवलं होतं. बानूच्या मुरळीपणावर मीठ चोळलं होतं. बानूला मुरळी व्हायचं नव्हतं. भोजराव पाटलानं तिला किती समजावलं होतं. देवा वाग्यानं तर किती वेळा तिला हात जोडलं होतं. भुजा पाटलानंच तिला हातपाय बांधून देवाच्या झेंड्यापुढं लग्नाला उभं केलं होतं. ती मुरळी झाल्यावर विहिरीकडे धावली होती. आत्महत्या करण्यासाठी तिनं भरल्या विहिरीत उडी घेतली होती. पण भुजाराव पाटलांनी लगेच पाण्यात उडी घेऊन तिला वर काढलं होतं.
हळूहळू मग देवा वाघ्या तिला गाणी शिकवायला लागला. जेजुरी पाली थापलिंग कोर्तनसारख्या खंडोबाच्या टापाकडे तिला न्यायला लागला होता. ती पण मग पाय फरफटल्या ग देवा वाघ्या संगती खंडोबाच्या देवळामध्ये जायला लागली होती. रोज सकाळी आंघोळ झाली की कपाळाला भंडाराची पट्टी आडवी उडून त्यावर मधमाशी कुंकवाचा ठिपका लावायला लागली होती ती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.